लई जणांचा प्रॉब्लेम आहे.
नाही, बरोबर आहे की. सांग भैया त्याला. ए माम्या, हो सर,
बोमानला नाही.
माम्याला सांग की.
11.
असं एवढं फास्ट येतं मला.
विद्यार्थीचे कारण 15 सेकंदाचा टायमिंग असताना अशा कुठल्या प्रणालीमुळे त्याचा नुकसान होतं उमेदवारांचं?
प्रथमतः तर सर, मी जे आपल्या महाराष्ट्रामध्ये जी भरती राबवलेली आहे, आपले मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांचं मी सर्व महाराष्ट्रातल्या गोरगरीब विद्यार्थ्यांतर्फे त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी 2 ते 3 वर्षापासून फार मोठी आणि चांगली भरती राबवलेली आहे. परंतु या भरतीमध्ये सर असा प्रॉब्लेम आहे की जे 100 मीटर आहे त्याच्यामध्ये काही जिल्हे आहेत, मी रायगड म्हणेल, चंद्रपूर म्हणेल, जालना आहे, या ठिकाणी असं झालेलं आहे सर की त्या ठिकाणी 100 मीटरचा टायमिंग, जे आम्ही आता स्वतः प्रशिक्षक आहे, आम्ही त्यांचे 3-3 4-4 वर्षापासून प्रॅक्टिस घेत आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचं टायमिंग सर 12:56, कोणाचं 12:37, 12 12 डॉट असं येत आहे. आणि तिथं गेल्यानंतर टायमिंग 15:56, 15 असं 15च्या वर जाणार आहे. एक तर घटना घडली सर, 33 सेकंदामध्ये 100 मीटर एक जण विद्यार्थी पळाला, हे शक्य नाही. 100 मीटर कोणताही विद्यार्थी किंवा कोणीही जर चालत जरी गेलं तरी तिथं तो 100 मीटर 30 सेकंदाच्या अगोदर किंवा 20 सेकंदाच्या अगोदर मारू शकतो, परंतु तिथं टायमिंग जास्त आहे. मग याच्यासाठी काय आहे सर की दोन्ही साईडनं चिप ठेवा. जे शासनाचा निर्णय आहे, जे चिप जी आहे, जे त्यांनी प्रणाली राबवलेली आहे, ती दोन्ही साईडून म्हणजे स्टार्ट टू एंड या दोन्हीला जर त्यांनी चिप ठेवली तर कोणताही प्रॉब्लेम येणार नाही आणि सर्व विद्यार्थ्यांना योग्य, ज्यांनी जेवढं कष्ट केलेलं आहे, ज्यांनी जेवढं घासलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना त्यांचा फायदा होईल. आता जी भरती सुरू आहे याच्यामध्ये 100 मीटरचा खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम आहे. आणि दुसरी गोष्ट सर की 800 मीटर मुलींसाठी आणि 1600 मीटर मुलांसाठी जे विद्यार्थी सोडतायत ते 100 100 80 80 विद्यार्थी सोडतायत आणि ट्रॅक जो आहे तो छोटा आहे, त्याच्यामुळे काय व्हायला सर, काही विद्यार्थी थकून मध्येच थांबतायत. त्यामुळे ज्याचा चांगला आहे त्याला सुद्धा त्याला पुढती पळता येत नाही. माझी एवढीच विनंती आहे की 1600 मीटर असो, 800 मीटर असो, याच्यामध्ये सुद्धा पळताना विद्यार्थ्यांना जी तुमची 20-20ची डिटेल आहे ते 20-20च सोडावेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट सर, मुलींसाठी आता जे मुंबईला ग्राउंड चालू आहे सर, कोणताही विद्यार्थी असो कुणीही असो, विद्यार्थ्यांनी प्रॅक्टिस ही सकाळी किंवा संध्याकाळी केलेली असती. परंतु मुंबईला प्रॉब्लेम असा आहे सर की 10ची एक बॅच आहे, 12ची एक बॅच आहे आणि 2ची एक बॅच आहे. या दुपारी उन्हात बॅचेस असल्यामुळं आणि एकतर तुम्ही स्पाईकला अलाउड केलेलं नाही, शूजवर तुम्ही बंदी घातलेली आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी 2, 12 आणि 10 याचे जे बॅच आहेत ते पूर्णपणे उन्हात आहेत, पूर्णपणे उन्हात. आणि उन्हामध्ये एखादा विद्यार्थी त्याचा आहे तो परफॉर्मन्स दाखवू शकत नाही, हाही सर्वांना माहीत आहे. एवढीच विनंती आहे की थोडीशी पुढे जाऊ द्या, म्हणजे डेट जी आहे किंवा तुमचा वेळ जे आहे तो पुढे जाऊ द्या, पण यांना योग्य प्रमाणे सकाळी आणि 100 मीटरला दोन्ही साईडला चिप ही सर्व विद्यार्थ्यांची आणि आमची पण मागणी आहे.
ओके, विद्यार्थी या पुढे. कोणाचं नुकसान झालं?
महाराष्ट्र शासनाच्या वतीने खूप वर्षांनी पोलीस भरतीचं भरती होत आहे महाराष्ट्रामध्ये. तर तरुण मुलांना एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे की सरकारी नोकरी मिळवण्याची, कारण पोलीस भरती हे एकच सध्या माध्यम असं दिसतंय तरुणांना की ते पोलीस भरतीच्या माध्यमातून आपण सरकारी नोकरी मिळवू शकतो. त्यासाठी ते 3-3 4-4 वर्ष ग्राउंडची वरची मेहनत घेत असतात आणि आज त्याच पोलीस भरती प्रक्रियेमध्ये RFID या नवीन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून पोलीस भरती केली जाते. तर त्या पोलीस भरती त्या नवीन तंत्रज्ञानामध्ये काही त्रुटी आढळलेल्या आहेत. त्याचा उपयोग हा उमेदवारांना होताना दिसत नाही आहे, तर त्याचा दुष्परिणाम त्यांच्यावर होताना दिसत आहे. कारण 100 मीटर रनिंगमध्ये त्या प्रणालीचा वापर केला जातोय, ती प्रणाली फक्त एक साईडनी वापरली जाते आणि ती एंडिंगला फक्त त्याचा आकडे दिसत आहेत. म्हणजे तफावत अशी दिसते आहे की बाबा जी 100 मीटरची रेस जी 12.37 12.30 सेकंदात संपायला हवी, तिथं 15-15 16-16 सेकंद टायमिंग दाखवलं जात आहे आणि त्याच्या बरोबरीनंच कॅमेऱ्यात सुद्धा रेकॉर्डिंग तिथं लाईव्ह केलं जात आहे रेकॉर्डिंगसाठी, पण त्यातलं टायमिंग आणि त्या प्रणालीमधलं टायमिंग यात फरक आहे खूप मोठा. तर आमचं म्हणणं असं आहे की त्या विद्यार्थ्यांना जिथं 10-12 मार्क पडायला पाहिजेत 15 पैकी 12, 13, 14 असे मार्क पडायला पाहिजे, तिथं त्यांना 4-5 मार्कावर ते येत आहेत. तर एकेका मार्काने मेरिट जात आहे. तर शेतकरी वर्गातील कुटुंबातील मुलगा, कामगार वर्गातील कुटुंबातील मुलगा, मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगा या पोलीस भरतीसाठी वर्षानुवर्ष प्रयत्न करत असताना त्यांच्यावर अशा प्रकारचा अन्याय होऊ नये यासाठी आम्ही क्लीन इमेज असलेल्या मुख्यमंत्र्यांना आपल्या माध्यमातून एक निवेदन सादर करतोय की तुमची इमेज क्लीन इमेज आहे, परंतु तुमच्या खात्याच्या माध्यमातून चाललेली पोलीस भरती प्रक्रिया ही पारदर्शक नाही, ती मुलांवर कुठेतरी अन्यायकारक होताना दिसते. आमची आपल्याला आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे की या तंत्रज्ञानाचा वापर हा दोन्ही साईडनी झाला पाहिजे, स्टार्ट टू एंड असा झाला पाहिजे. आणि ते तंत्रज्ञान वापर करण्यासाठी पहिल्यांदा जे भरती प्रक्रिया राबवत आहेत त्यांना त्याचं प्रशिक्षण दिलं पाहिजे, ते कसं तंत्रज्ञान वापरायला हवं.
की जेणेकरून मुलांवर अन्याय होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, त्यामध्ये स्टॉप वॉचचा सुद्धा वापर केला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की जे कॅमेऱ्यामध्ये जे टायमिंग रेकॉर्ड केलं जात आहे त्या कॅमेऱ्यामधील टायमिंगचा सुद्धा तिथं विचार करायला हवा. जिथं तुम्ही नवीन तंत्रज्ञान वापरताय, ऑलिम्पिक्स इथं वापरलं जातं असं म्हणताय, तिथं तुम्ही त्यांना स्पाईक अलाउड करत नाही, कारण गोरगरीब विद्यार्थी स्पाईकवर प्रॅक्टिस केलेला आहे, कारण जी स्पाईकने पोलीस भरती होते म्हणून, पण आज तुम्ही तिथं स्पाईक सुद्धा अलाउड केलेलं नाही. तर आमची अशी विनंती आहे आपल्या माध्यमातून की मुख्यमंत्र्यांनी यामध्ये तात्काळ लक्ष घालून होणारा अन्याय दूर करावा आणि जिथं विद्यार्थ्यांचं ऑब्जेक्शन आहे तिथं परत त्यांना संधी एकदा भरती प्रक्रियेसाठी द्यावी.